श्री स्वामी समर्थ. आज आमच्या मंगळवारचा बाजार. बाजारातनं यांनी भाजी आणली. म्हटलं बघूया काय काय आणले. आंबे आणले दोन, दोन आंबे, आणखीन काहीतरी फळ आणले, बघते काय आणले. ड्रॅगन घेऊन आलेत. माझ्या मुलीला ड्रॅगन खूप आवडतो, त्याच्यामुळे ड्रॅगन घेऊन आलेत. आणि आंबे, आलं आलं लिंबू आहे. म्हटलं एका भांड्यामध्ये काढून ठेवते भाजी, फ्रीजमध्ये लावायला बरी. मग गवार आहे, टॉमॅटो एका सगळ्या बाऊलमध्ये ओतले. फ्लॉवर आणला आहे, मिक्स भाजी करायला बरा पडतो फ्लॉवर. लिंबू, आलं, पिशव्या सगळ्या एकत्र ठेवल्या, त्याच्यामध्ये भाजी वेगवेगळी करून ठेवायला बरी पडते. आणि पाऊस खूप असल्यामुळं सगळे भाजी भिजून घेऊन आले. बीट आणलं आहे आणि वांगी. वांग बटाटा खूप आवडतो आम्हाला. पालाभाजी आता खूप बाजारात येते, त्याच्यामुळे पालाभाजी आणले. मेथी खूप माती आहे मेथीला, पूर्ण अशी चांगली साफ करून धुवावी लागणार आहे. मेथी एका परातीमध्ये ठेवून देते. आमच्याकडे खूप दिवसांनी कांद्याची पात घेऊन आलेत. कांद्याची पात, लाल माठ, आमच्या मुलींना लाल माठ आवडतो. कोथिंबीर, आज कोथिंबीर जरा एवढी काही खास नाही आहे. मेथीची भाजी, मेथीच्या दोन जुड्या आणि पुदिना, पुदिना आम्हाला आवडतो. ह्या मिरच्या, ह्या मिरच्या तिखटाला खूप कमी असतात. मी गेले की तिखट मिरची घेऊन येते. तिखटाला खूप कमी आहे. खूप माती होती पूर्ण अशी. हात धुतले. पिशव्या जरा भिजलेत, त्याच्यामुळं कशा सुकवूनच. लसूण संपली होती, जरा लसूण घेऊन यायला सांगितले. लसूण आता महाग झाले आहे, बारीक लसूण घेऊन आलेत. एका आमचा हा लसूण, कांदे, बटाटे ठेवायची ट्रॉली, वरती लसूण ठेवली की घ्यायला बरी पडते. पेपर टाकले की खाली पडत नाही लसूण.
अजून माझी पहिल्यातली थोडीशी लसूण शिल्लक आहे. बटाटे, पहिली जुनी लसूण ती वरती ठेवली की संपून जाईल म्हणून ती वरती ठेवली. भाज्या सगळ्या एकत्र करून ठेवल्या आहेत. थोड्या वेळाने साफ करायला घेईन. आता दुपारी जेवणात मी एकटीच होते आणि माझी मुलगी ती काही दुपारची जेवत नाही, त्याच्यामुळे म्हटलं खिचडी भात मुली शाळेतून आल्यावर जेवतात, म्हटलं खिचडी भात करूया. बटाटा एक मूगडाळ आहे आणि लाल डाळ, लाल मसूर आणि एक वाटी तांदूळ. बटाटा इथे कट करून घेते. बटाटा डाळीमध्ये मिक्स करून चांगले धुवून घेतले. एकत्र सगळं मिक्स केलं, तांदूळ, डाळ आणि बटाटा धुवून घेतला. मस्त कुकर तापायला ठेवते. कढीपत्ता, लसूण, कुकर तापला आहे, आता तेल टाकते त्याच्यामध्ये. जरा तेल तापू दिलं, मग टाकते लसूण त्याच्यामध्ये. लसूण जरासे ब्राऊन झाली की स्वाद चांगला येतो खिचडी भाताला. काय काहींना करपलेली लसूण आवडत नाही, आम्हाला जास्त काळी लसूण आवडत नाही. मस्त असं तेल तापलं आहे, लसणीचा वास पण छान येतोय. आता कढीपत्ता टाकते. मस्त कढीपत्ता जरा ब्राऊन होईपर्यंत. मोहरी, मोहरी टाकते अर्धा चमचा, थोडंसं जिरं, मस्त असं जरा हलवून घ्यायचं. दोन चमचे, एक चमचा तिखट, अर्धा अर्धा चमचा टाकला आहे मी, फुल भरून नाही टाकला आहे. आमचं तिखट जास्त तिखट नाही आहे. अर्धा चमचा हळद, हे मिक्स करून मस्तपैकी तांदूळ एकत्र करून चांगले तेलामध्ये भाजून घेतला. थोडं पाणी बऱ्यापैकी जास्तच घालायचं, मग खिचडी कशी मऊ होते आणि खायला पण मजा येते. आमच्याकडे असा खिचडी भात मुलींना आवडतो. मस्त. आता मीठ टाकते थोडं, अजून थोडंसं पाणी टाकते. ओली ओली खिचडी जरा बरी वाटते खायला. मी टोमॅटो कांदा नाही टाकला याच्यामध्ये, कारण मला अशीच खिचडी आवडते. मीठ टाकते थोडं, चवीपुरतं मीठ. मीठ टाकलं. आता कुकर लावून घेते. तीन चार शिट्ट्या झाल्या की भात आपला तयार. मस्त असा दुपारची पाऊस खूप भरला आहे, खूप असा पाऊस पडणार आहे असं वातावरण झालं आहे तयार. भरपूर पाऊस आणि त्याच्यामध्ये खिचडी भात खूपच मस्त. तीन चार शिट्ट्या होऊ दिल्या. कुकर मला उघडतच नव्हता, खूप घट्ट बसला.
मोबाईल खाली ठेवून आता कुकर उघडला. हा सुंदर असा मस्त भात, कलर तर एवढा छान आला आहे. वरून कोथिंबीर कोथिंबीर त्याच्यामुळे भात खूप चवीला पण छान लागतो आणि दिसायला पण सुंदर दिसतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की करून बघा, खूप छान लागतो. पण थोडा पाणी मस्त झाला आहे मऊ एकदम, मीठ वगैरे परफेक्ट एकदम छान. बटाटा टाकल्यामुळे अजूनच सुंदर. ताटामध्ये घेते आता.